हिंगोली शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने बदलापूर घटनेचा निषेध. हिंगोली शहरातील गांधी चौक परिसरात आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता हिंगोली विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत बदलापूर येथील घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला आहे. यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी उपस्थित हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी आमदार रामराव वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, शिवाजी मुटकुळे, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, शहराध्यक्ष कैलास काबरा, हमीद प्यारेवाले, कैलास शहाणे, प्रशांत सोनी, उमेश गुठ्ठे, बाबा घुगे, संदीप वाकडे, संतोष टेकाळे, माणिक लोंढे, श्याम खंडेलवाल, आशिष जयस्वाल, करण भन्साळी, संजय ढोके यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली आहे.
करणाऱ्यांचा नाना पटोले, उद्धव ठाकरे, शरद पवार, भारतीय जनता पार्टी.
तुम आगे बढ़ो.